मित्रांनो, घरकुल धारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय अखेरीस आलेला आहे. हा शासन निर्णय नक्की काय सांगतोय, हे पन्नास हजार रुपये नक्की कोणाला वाढून मिळणार याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा, हा ग्राम विकास विभागाचा शासन निर्णय आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री ग्राम ग्रा आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना वाढीव अनुदान देण्यासाठी पन्नास हजार रुपये, हे बघा या ठिकाणी पन्नास हजार रुपये वाढीव जे मिळणार होते, जी घोषणा केली होती त्या संदर्भातचा हा जी आर असणार आहे. जी आरची तारीख बघा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर असणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या जी आर अधिकृत वेबसाईटवर हे जी आर आले असून एक नव्हे तर तब्बल तीन जी आर या संदर्भात सरकारने काढले आहेत. या ठिकाणी बघा, हा दुसरा जी आर देखील तुम्ही यामध्ये पाहू शकता. यामध्ये देखील या वाढीव अनुदानासंदर्भातच या ठिकाणी पन्नास हजार रुपये राज्य हिस्स्यातून देण्यासंदर्भातील हा देखील एक जी आर आलेला आहे. हा देखील आजच आला आहे. आणि या ठिकाणी तिसरा जी आर बघा, हे तीन जी आर आले असून यामध्ये आता ज्यांच्या घरकुल मंजूर झाले आहेत आणि ज्यांना ज्यांचे काम सुरू आहे त्यांना हे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान आता सरकारच्या द्वारे वितरित केलं जाणार आहे. हे कधीपर्यंत मिळणार आहे तर जी आरमध्ये आपण या संदर्भातील माहिती पाहूया. जी आर नक्की काय सांगतोय हे देखील आपण यामध्ये स्पष्टपणे पाहणार आहोत. तर बघा, आता मी जी आरवर क्लिक करतो आणि हा जी आर देखील आता तुमच्यासमोर आपण ओपन करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुकवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या संदर्भातील सर्व माहिती आणि अपडेट आपल्या पेज आणि चॅनलच्या माध्यमातून मिळतात. आता या ठिकाणी बघा, हा जी आर लोड घेत आहे आणि जी आर ओपन झाल्यानंतर बघा जी आर काय सांगतोय तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार रुपये एवढे वाढीव अनुदानाकरिता ग्राम विकास विभागाअंतर्गत राज्य हिस्स्याचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्ष उघडणेबाबत सर्वसाधारण प्रवर्गाचा हा जी आर आहे. अनुसूचित जाती जमातीचा जी आर देखील आलेला आहे आणि सर्वच घटकांना यामध्ये कव्हर केलेला आहे. हा जी आर दिनांक बघा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आलेला आहे. आता या जी आरमध्ये काय आहे बघा, सर्वांसाठी घर हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येतात. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीमध्ये स-, या, या संदर्भातील सुरुवात झालेली आहेत. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत. आता यामध्ये स्पष्टपणे काय सांगितले बघा, हे पन्नास हजार रुपये येणाऱ्या राज्य हिस्स्यातून पन्नास हजार रुपये एवढी अतिरिक्त वाढ दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली होती आणि त्यानुसार राज्याच्या हिस्स्यातून पन्नास हजार रुपये देण्याकरिता अर्थसंकल्पीय करण्यासाठी ग्रामविकास विभागांतर्गत राज्य हिस्स्याचे स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार पन्नास हजार रुपये इतका अतिरिक्त हिस्सा देण्यात आलेला आहे. यामध्ये कोणकोणते आहे बघा, ग्रामविकास विभाग आहे, ग्रामीण रोजगार विभाग आहे, इतर कार्यक्रम आहे, जवाहर ग्राम समृद्धी योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा देखील या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. आता हा जी आर निघालेला असल्याने पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान आता लवकरच ज्यांना ज्यांना घरकुल मंजूर झाला आहे त्या सर्वांना हे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळण्यास मान्यता मिळाली आहे. त्यामुळे ही एक अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. तुम्हाला घरकुल मिळाले आहे का कमेंट करून सांगायला विसरू नका. ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र. तुमचे जेही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा.